हा मुगाचा हलवा मी फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये तयार केलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी फार जास्त तूप, खवा काहीच वापरलेला नाहीये. तर हा हलवा कसा करायचा ते मी तुम्हाला आता सांगते. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. सगळ्यांना आवडणारा मुगाचा जो हलवा आहे तर तो कमी वेळेमध्ये थोड्याशा कमी तुपामध्ये कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ह्या वाटीने मी एक वाटी मुगाची डाळ घेतली होती, ती स्वच्छ धुतली आणि कापडावर साधारण तास दोन तास अशी पसरून ठेवायची, हवेवर अवलंबून आहे. पंख्याखाली ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि आता ही आपल्याला मंद गॅसवर भाजून कोरडी करून घ्यायची आहे. छान त्याचा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायची आहे. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये ही डाळ घालतीये मी. गॅस मोठा न करता छान मंद गॅसवर आपल्याला आता ही डाळ खरपूस भाजून घ्यायची आहे. पंधरा वीस मिनिटं डाळ भाजून झाल्यावर ही अशी डाळ व्यवस्थित भाजलेली आहे. डाळ जर थोडीशी कमी भाजली गेली, ओलसर राहिली तर ती त्याचा रवा असा नीट होत नाही मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे छान डाळ भाजली जाणं आवश्यक आहे. तर आता हे गार झाल्यावर याचा आपण मिक्सरमध्ये रवाळ दळून घेऊया. डाळ गार झालेली आहे, मी आता ही मिक्सरमध्ये फिरवून घेते. असा छान असा रवाळ आपल्याला मुगाची डाळ अशी मिक्सरमध्ये रवाळ दळून घ्यायची. साधारण पाव वाटी मी तूप घातलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. मी थोडेसे बेदाणे आणि काजू घेतलेले आहेत, तर ते आपण आधी एक मिनिटभर तुपामध्ये थोडेसे परतून घेऊया, म्हणजे मग त्याची चव छान लागते एकदम. काढून घेतेय. आता हा डाळीचा रवा तुपात घालूया आणि ते आता हे छान खमंग भाजून घ्यायचंय. डाळ आपण आधीच भाजलेली आहे, त्याच्यामुळे आता रवा भाजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये खवा वगैरे घालू शकता, पण थोडीशी साय आणि दूध घातलं तरी सुद्धा हा हलवा खूप छान लागतो. बाहेर जेव्हा हलवा करतात, आपण जेव्हा विकत बघतो किंवा लग्नाच्या ठिकाणी वगैरे बघतो, तर त्याच्यामध्ये खूप तूप असतं आणि मग तो खूप हेवी होतो. पण आज मी तुम्हाला कमी तुपामध्ये हा हलवा करून दाखवणार आहे. एरवी एक वाटी डाळीला जवळजवळ एक वाटी तूप ते घालतात, आपण फक्त अर्धी वाटी तूप वापरून हा एक वाटी मुगाच्या डाळीचा शिरा करणार आहोत. तर आत्ता मी फक्त पाव वाटी तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. सात आठ मिनिटं तुपामध्ये हा डाळीचा रवा मी भाजतीये. त्याचा रंग पण बदललाय आणि त्याचा छान असा वास पण यायला लागलाय. तर आता याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी आधी पाणी घालणार आहे आणि त्याच्यानंतर साईसकट दूध घालणार आहे, कारण याच्यामध्ये आपण खवा वगैरे काही वापरणार नाहीये. पाणी घातलं की थोडी डाळ अशी गच्च, तो शिरा असा गच्च होत नाही. आधी जरा थोडंसं पाणी घालायचं आणि मग दूध ऍड करायचं.
दुधाच्या पातेलीतच थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये आपण दूध ॲड करूया. आता ह्या सगळ्या गाठी आपल्याला आधी मोडून घ्यायच्या आणि मग याच्यामध्ये आपण थोडंसं तूप ॲड करूया. एक मोठा चमचा तूप याच्यामध्ये ॲड करते आणि परत आपल्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. थोड्या दुधात केशर भिजवून ठेवलं होतं ते घालतीये. आता ह्याच्यातलं दूध सगळं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर मिसळूया. जेवढी डाळ मी घेतली होती तर तेवढी साखर मी घालतीये. आणि आता हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. थोडी वेलदोड्याची पूड घालूया. ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणि दोन वाट्या दूध घातलंय. तर असा साधारण सैलसर असा हा मुगाचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा घट्ट हवा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे दूध आणि पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा. आता ह्याच्यामध्ये आपण आधी पाव वाटी तूप घातलं होतं, नंतर एक चमचा घातला. आता फक्त एक चमचा मी तूप घालतेय, म्हणजे अगदी जेमतेम अर्ध्या वाटीमध्ये एक वाटी मुगाच्या डाळीचा अगदी मस्त शिरा होतो. परत एक मोठा चमचा आपण तूप घालूया. ह्याच्यामध्ये दूध घातल्यामुळे शिऱ्याचा रंग असा दुधट आलेला आहे. फक्त पाण्यात जर शिरा केला तर असा चॉकलेटी असा रंगाचा मुगाचा शिरा दिसतो. तर मंडळी, अगदी हा सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात होणारा मुगाचा शिरा जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे ड्रायफ्रुट्स आपण ठेवले होते आधी हे करून, तर ते मिसळूया.